मी असं काय मागितलं होतं? मी एक चांगला पोलीस निरीक्षक मला द्या, म्हणजे तो या गोदावरी पट्ट्यातील वाळू तस्करी, वाळू माफियांच्या विरोधामध्ये सक्षमपणे कारवाई करू शकेल. मी एक चांगला तहसीलदार मागितला होता जो की तहसीलमध्ये भ्रष्टाचाराला आळा घालू शकेल. मी एक चांगला बीडीओ मागितला होता, परंतु माझ्या या मागण्या तर लक्षच दिलं गेलं नाही. परंतु भ्रष्ट आणि अतिशय वाळू माफियावाल्याबरोबर संबंध लागेबांधे असणारे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी या ठिकाणी गेवराईमध्ये आणून बसवले असतील. आणि मी आमदार असताना इथलची मी नियुक्त केलेल्या समित्या रद्द करून स्वतःचे बगलबच्चे या ठिकाणी आणून बसवले असतील. संजय गांधी निराधार योजना जी काही समिती आहे ती समिती रद्द केली असेल तर मग माझा आमदार म्हणून काय उपयोग आहे असं मला वाटलं. आणि मी अगदी विचारपूर्वक राजकारणाचा खाली गेलेला स्तर पाहून मला असं जाहीर करून टाकलं की बुवा यापुढे आमच्या घरातील एखादा सदस्य अथवा मी गेवराई विधानसभेची निवडणूक लढवणार नाही आहोत. म्हणजे लक्ष्मण अण्णा पवार यांनी हे भाजपचे आमदार आहेत आणि त्यांनी केलेलं विधान संपूर्ण राज्यामध्ये आणि विशेषतः भाजपामध्ये फार मोठी अव्यवस्था, गोंधळ माजवून गेलं. काय चाललंय भाजपामध्ये नेमकं? काय हे विधान लक्ष्मण अण्णा पवार यांनी भाजपचे जहाज नाव आता बुडू लागलेली आहे म्हणून असा विचार करून नवीन मार्ग शोधण्यासाठी केलेलं विधान आहे किंवा त्यांनी केलेल्या या विधानामध्ये काही वास्तव आहे? यामध्ये या विधानामध्ये दोनच अर्थ निघू शकतात. एक तर लक्ष्मण अण्णा पवार हे एक नवीन मार्ग शोधतायत, राजकीय डाव किंवा राजकीय मार्ग म्हणून त्यांनी हे विधान केलेलं आहे, अन्यथा ते बोलतायत त्यामध्ये तथ्य आहे. आणि त्यांनी आरोप कुणावर केला? त्यांनी आरोप केला तो या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावरती. आणि धनंजय मुंडे हे भ्रष्ट आणि लाचार अधिकाऱ्यांना पाठीशी घालणारे, भ्रष्ट गुत्तेदारांना पाठीशी घालणारे म्हणून त्यांनी, आणि याबरोबरच लक्ष्मण अण्णा पवारांनी आणखीन एक पंकजा मुंडेंकडं वारंवार मदत मागितली, पण त्यांनी सुद्धा आम्हाला भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय होतोय याची दखल घेतली नाही.
आम्ही अनेक महिन्यापासून मी या गोष्टी सांगत होतो, पक्षश्रेष्ठीकडे कळवत होतो, पण भाजपवर अन्याय होतोय याकडे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी लक्ष घातलं नाही, म्हणून माझ्यासमोर कोणताही पर्याय उरलेला नाही, म्हणून मी हे पाऊल उचललं. आणि आता यापुढे काय करायचंय, तर आता मी लोकांशी विचारपूर्वक विचारमंथन करून यापुढचा राजकीय मार्ग आता आम्ही ठरवणार आहेत, असं लक्ष्मण अण्णा पवार म्हणाले. अण्णा, तुमचं काहीच चुकलं नाही, तुम्ही तुमच्या जागेवर अगदी बरोबर आहात. कोण नाकारेल? वाळू माफिया गोदापट्ट्यामध्ये त्यांचं साम्राज्य आहे आणि राजकीय लागेबांधे त्यांचे काय आहे ते कुणीही नाकारू शकणार नाही. आणि ते इथून पाठीमागं जसं होत होतं तसं ते आत्ताही चालूच आहे. तुमची मागणी अतिशय योग्य होती आणि तुम्ही तुमच्या जागेवर सुद्धा बरोबर होता, पण धनंजय मुंडे सुद्धा त्यांच्या जागेवर बरोबरच होते ना अण्णा, कारण ते घड्याळाचे आहेत, अजित पवार गटांचे पालकमंत्री आहेत, ते घड्याळांच्या कार्यकर्त्यांना प्राधान्य देतील का कमळाच्या कार्यकर्त्यांना अग्रक्रम देतील? कुणाला द्यावा त्यांनी? आणि जर त्यांनी तुमचे डावलून, भाजपचे डावलून त्यांनी राष्ट्रवादीच्या लोकांचा भरणा भरला असेल तर त्यात त्यांचं चुकलं काय? कारण जर भाजपच्या पक्षश्रेष्ठीलाच हा बीड जिल्ह्यातून कमळ जर नामशेषच करायचं जर ठरलं असेल तर यामध्ये धनंजय मुंडेंवर आरोप करून, पंकजा मुंडेंवर आरोप करून पक्षांच्या विरोधामध्ये बोलणं यापेक्षा सर्वात जास्त चूक कुणाची दिसते ना तर ती चूक दिसते आहे ती देवेंद्र फडणवीस यांची. त्याचं कारण कसं आहे बघा, केंद्रीय भाजपा, केंद्रातली जी भाजपा आहे तिथं तरी दोघ जणांचे निर्णय चालतात. तिथं मोदी आणि शहा यानंतर तिसरा जर कोणी कार्य म्हणजे मोठा नेता भाजपचा केंद्रीय पातळीवर विचारलं तर तिसरं नाव पटकन असं कोणालाही सांगता येणार नाही. आणि अगदी तीच गत आपल्या राज्यामध्ये आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यानंतर जर मोठा नेता कोणता असं विचारलं तर आपल्याला एकही पटकन नाव सांगता येणार नाही. मग असं असताना मग या देवेंद्र फडणवीस यांनी पूर्णपणे सहकारी आयात केलेल्या पक्षावर विसंबून राहून भाजपच्या कार्यकर्त्यांवर, भाजपच्या आमदारांवर अन्याय करायचं जर ठरवलं असेल आणि एक घड्याळाला स्पेस द्यायची ठरवलं असेल बीडमध्ये, तर अण्णा तुम्ही करणार काय आहात?
कारण धनंजय मुंडेंनी जे केलं ते त्यांच्या लोकांनी कदाचित त्यांच्या गटाचे किंवा त्यांच्या पक्षाचे जे काही अमरसिंह पंडित आहेत त्यांच्यासाठी धनंजय मुंडेंनी जर रिकामा हात सोडला असेल ते साहजिक आहे. तुमची पक्षश्रेष्ठी तुमच्यावरचा अन्याय दूर करू शकत नाही, याला जबाबदार धनंजय मुंडेंना कसं म्हणता येईल? अजिबात म्हणता येणार नाही. आणि आता यापुढे तर भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी हा एकेकाळचा भाजपचा बालेकिल्ला असलेला स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंनी या ठिकाणची प्रशासकीय आणि राजकीय घडी एवढी सक्षमरित्या बसवलेला जिल्हा आहे होता, तो भाजपनं पूर्णपणे राष्ट्रवादीच्या दावणीला नेऊन बांधायचं ठरवलं असेल तर यामध्ये अण्णा तुम्ही काय करू शकणार आहात? ज्या ताईंकडे तुम्ही म्हणताय की ताईंना बोललो, पण ताईंचा परळी मतदारसंघामध्ये कमळ राहणार नाही. अगोदर आहेच कुठे कमळ, आता परळीमध्ये होतं तेही काढून घेतलं जर गेलं असेल आणि याचं जर पक्षश्रेष्ठीला काहीच वाटत नसेल, आता जेवढे मतदारसंघ आहेत ना बीड मतदारसंघातले, जेवढे विधानसभेचे मतदारसंघ आहेत बीड लोकसभेमधले, त्या सगळ्या मतदारसंघावर केज जर सोडलं, आता केजमध्ये हे काय होईल काही सांगता येणार नाही, पण भाजपकडे हक्काचा मतदारसंघ राहील का नाही अशी स्थिती आहे. बीड जिल्ह्यामध्ये कमळ अतिशय नामशेष होण्याच्या मार्गावर आहे आणि याचं सगळं श्रेय आपल्याला द्यावं लागेल ना, ते द्यावं लागतं ते देवेंद्र फडणवीस यांना. कारण त्यांनी इथे बघा माजलगाव मतदारसंघामध्ये आता कोणाला देणार हो? रनिंग आमदार ज्या पक्षाचा आहे तो त्यांना द्यावा लागेल. बीडमध्ये कोणाला देणार? भाजपची ती जागाच नाहीये पूर्वापार, आणि द्यायची ठरवलं तरी युतीमध्ये तेवढं सक्षमपणे जी काही मागणी होणार आहे किंवा जी केली जाणार आहे तिची बांधणीच नाहीये भाजपची. ही जागा युतीमध्ये सदा सर्व काळ राष्ट्रवादीकडे राहिलेली आहे. म्हणजे आष्टी पाटोदा मतदारसंघामधून कमळ गायब आहे, बीडमधून गायब आहे, परळीमधून आता ते दिसणार नाही, माजलगावमध्ये दिसणार नाही. मग गेवराईमध्ये एकमेव कमळ होतं, तिथं लक्ष्मण अण्णावर जो काही सांगतायत आमदार आहेत, का जशी संघाची विचारधारेची भाजपला गरज नाही, तो पांगुळ गाडा केव्हाचाच टाकून दिलेला आहे असं सांगणारे JP Nadda, कारण भाजपला संघाच्या विचारधारेची गरज नव्हती लोकसभेला. अगदी त्याच धर्तीवर देवेंद्र फडणवीस यांना कदाचित भाजपच्या आमदाराचीच सत्ता आणण्यासाठी गरज नसावी म्हणून ते ह्या भाजपच्या आमदारांचे जे काही कुबडे आहेत किंवा ज्या काठ्या आहेत ते काढून घेत आहेत आणि टाकून देत आहेत. जर लक्ष्मणांना पवार यांनी एकमेव असं एक जागा होती भाजपची बीड जिल्ह्यामध्ये की जी शुअर शीट भाजपची लागणार आहे असं सांगता येऊ शकत होतं आणि ते कुणीही सांगू शकतं, पत्रकार बांधवापैकी कुणीही बोलू शकतं. आज तीही जागा जर कमळावर नसेल तर यापुढे बीड जिल्ह्यामध्ये भाजपा नेमक्या किती जागा लढवणार आहे? का पूर्णपणे देवेंद्र फडणवीसांनी मराठवाड्यामध्येच जे काही लोकसभेला झालाय अगदी तसा पराक्रम मराठवाड्यामध्ये विधानसभेलाही ते करून दाखवणार असतील? कारण मागण्या तरी काय केल्यात लक्ष्मणांना की मला एक चांगला अधिकारी द्या आणि पालकमंत्री मिळू देत नसतील तर बरोबर आहे, पालकमंत्र्यांनी का द्यावा? कारण पालकमंत्री त्यांच्या गडाळाचा जो व्यक्तिमत्व आहे तिथे प्रस्थापित व्यक्तिमत्व त्यांच्या कलेने गेवराईचा कारभार देतील ना. तिथे पोलीस निरीक्षक अमरसिंह पंडितांचा ऐकणार असेल तिथं तो तसाच द्यायचा आहे, कारण पालकमंत्री गडाळाचा आहे. मग लक्ष्मण अण्णांवर जो अन्याय झाला ते ऐकण्याची जबाबदारी कोणाची होती? धनंजय मुंडेंची नाही, अजित पवारांची नाही, ती जबाबदारी होती ती केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांची. आणि तीच जर ते ऐकत नसतील तर भाजपसाठी यानंतर जसे लोकसभेला आले तसे आजचे दिन नक्कीच येणार अशी परिस्थिती दिसते आहे. तुर्तास धन्यवाद.